सर्वांना जय हिंद, जय भीम. आज ज्या पद्धतीने आपल्या bhiwandi वाडा रोडची दुरावस्था झालेली आहे, याच्याबाबत आपण गेल्या दोन महिन्यापासून आपले कार्यकारी अभियंता असू दे, अधीक्षक कार्यालय असू दे, सर्वांना इंटिमेट देऊन सुद्धा जाणीवपूर्वक त्या रस्त्यावरती होत असलेला भ्रष्टाचार कुठंतरी लपवण्याचं कट कारस्थान कार्यकारी अभियंत्यांद्वारे, अधीक्षकांद्वारे चालू आहे. म्हणून मी आज त्यांना फोन करून कार्यकारी अभियंत्यांना भेटण्यासाठी आलो होतो. इथे जे तांबे आहेत आपले ठाणे जिल्ह्याचे अधीक्षक, ते सुद्धा इथून गायब झालेले आहेत. आपले कार्यकारी अभियंता आहेत सुनील पाटील, हे सुद्धा इथून गायब झालेले आहेत. अतिशय निकृष्ट पद्धतीचा रस्ता बनवलेला असताना सुद्धा त्यांची मुजोरी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांनी लेटर पाठवून मला सांगितलं की आमचं जे काम आहे अतिशय व्यवस्थित चालू आहे, कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार नाही, कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थितरित्या रस्ता बांधतायत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी त्यांनी मला म्हणणं ते लिहून पाठवलं, तर मी त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही जर त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि आमचा जो इथे असलेला इंजिनियर दत्तू गीते नामक, त्याला जर पाठीशी घालण्याचं काम तुम्ही करत असतील आणि तुम्ही त्याच्यामध्ये सामील असतील, अशा अशा ज्या गोष्टी तुम्ही पुढे आणत आहात त्याबाबत तुम्ही दक्ष राहून त्या भ्रष्टाचारात तुम्ही सुद्धा लिप्त आहेत, या गोष्टी याच्यातनं सिद्ध होतात. म्हणून मी फोर्टचे आमचे जे कोकण आयुक्त आहेत, जे या सर्व गोष्टीकडे पारदर्शकतेने पाहत आहेत, त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं की अशा पद्धतीने कार्यकारी अभियंता जे आहेत आपले सुनील पाटील, असे जर ते लिहून पाठवत असतील आणि ते पाठीशी घालण्याचं काम या bhiwandi वाडा रोडच्या भ्रष्टाचाराबाबत अधिकाऱ्यांना करत असतील, ते अतिशय निंदनीय आहे. मी त्यांना आज लेटर देऊन सांगितलेलं आहे की सतरा तारखेच्या आत तुम्ही जर कारवाई केली नाही तर सतरा मेला आम्ही या अधीक्षक कार्यालयावरती हल्लाबोल मोर्चा करू, त्याचं सर्वस्वी जबाबदार तुम्ही असतील असे मी त्यांना इंटिमेट दिलेलं आहे. आज लेटरसुद्धा दिलेलं आहे. माझ्या सर्व bhiwandi वाडा रोडमध्ये राहणाऱ्या गावातील नागरिकांना म्हणणं आहे, आपल्या इथं होत असलेल्या निकृष्ट कामाचं सर्वांनी जाऊन तिथे जाऊन विरोध करायचा आहे, जेणेकरून जो निकृष्ट काम चालू आहे, जे जे लोक या हजारो कोटी रुपये भ्रष्ट मार्गाने खाण्याचं काम करत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. म्हणून आपली एकजूट दाखवणे ही काळाची गरज आहे, अन्यथा हे माजलेले अधिकारी आपले इथे आलेले हजारो करोड रुपये लुटून खातील. यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतोय की येण्या येत्या सतरा तारखेला आपण जो हल्लाबोल मोर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा, जेणेकरून या माजलेल्या अधिकाऱ्यांना आपला जो पैसा आहे हा यांचा पैसा नसून सरकारी पैसा, सरकारी तिजोरीतला पैसा हा जनतेचा पैसा असतो. आपल्या इथे हजारो मुलांचं बली त्या रस्त्याला गेलेला आहे, त्याच्यानंतर हा रस्ता पास झालेला आहे. तर यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार होत असेल तर आपल्याला हे थांबवण्यासाठी हल्लाबोल मोर्चा करायचा आहे. त्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हा. जय हिंद, जय भीम.